ABK news 24, आवाज जनतेचा.
रिसोड तालुक्यातील चाकोली गावचे सरपंच यांच्यावर अनेक तक्रारकर्त्यांनी अनेक आरोप केल्याचं समजतंय, परंतु सरपंच पायल गरकळ यांना पदावरून हटवण्यासाठी विभागीय आयुक्त गजेंद्र बावणे यांच्या स्वाक्षरीनं अपात्रतेचा आदेश निर्गमित करण्यात आलाय. त्यामुळे चाकोली गावातील लोकांमध्ये अनेक चर्चांना उधाण आलंय. चाकोली गावातील शासकीय जागेवर सरपंच पायल गरकळ यांनी अतिक्रमण केल्याचा आरोप देवराव गरकळ यांनी जिल्हाधिकारी वाशिम यांच्याकडे तक्रार दाखल केली होती. या प्रकरणी जिल्हाधिकारी यांनी 23 जानेवारी 2024 रोजी आदेश पारित करून सरपंच पायल गरकळ यांना अपात्र घोषित केलं होतं. त्यानंतर पायल गरकळ यांनी अप्पर आयुक्त कार्यालय यांच्याकडे तक्रार दाखल केली होती. त्या अर्जावरील सुनावणी दिनांक 2 डिसेंबर 2024 रोजी झाली. त्यामध्ये अप्पर आयुक्तांनी महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम 1959 मधील कलम 14(1) तथा सर्वोच्च न्यायालयाने शासकीय जागेवर अतिक्रमणाबाबत वेळोवेळी दिलेल्या न्यायालयीन आदेशानुसार अपिलार्थी सरपंच आणि त्यांचे कुटुंबियांनी ग्रामपंचायत चाकोली येथील शासकीय जागेवर अतिक्रमण केलेले असल्याचं स्पष्ट दिसून येत असल्यामुळे जिल्हाधिकारी वाशिम यांचा 23 जानेवारी 2024चा आदेश योग्यच असल्याचं स्पष्ट केलं. त्यामुळे रिसोड तालुक्यातील चाकोली गावात अनेक चर्चांना उधाण आले. त्यामुळे कोणत्याही शासकीय जागेवरील अतिक्रमणाला थारा नाही, हेच यावरून स्पष्ट झालंय. वाशिम जिल्हा प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील.
आपल्या परिसरातील बातम्या आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या ABK news 24 चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.